तीन हजार रुपये मिळाल्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत आनंदी आहोत मध्ये आम्ही ऊस तोडीला जाणारे लोक आहोत पण कसं आहे शिंदे साहेबांनी शिंदे भाऊ आता आमचे भाऊ झाले भाऊ आहे ना आमचे तर आमचे भाऊने आम्हाला तीन तीन हजार रुपये दिले तर आमची राखी पौर्णिमा पण असे चांगल्या प्रकारे साजरी होणार आहे तीन हजार रुपये खूप मोठे वाटायलेत आम्ही आणि आता आम्ही खूप भरपूर आनंदीत आहोत जालना जिल्ह्यातल्या मंठा तालुक्यातल्या नायगाव गाव हे बंजारा वस्तीचं गाव आहे इथल्या महिला जास्तीत जास्त करून ऊसतोडीसाठी बाहेर गावाला जातात मजुरीसाठी बाहेर गावाला जातात गावातल्या इतर महिला शेतात काम करून आपले गुजराण करतात आणि गावातली ग्रामस्थ मंडळी जी आहे ती पण शेती काम आणि असं करूनच आपले उदरनिर्वाह करते आज ह्या गावात कालपासून या गावातल्या काल गावा महिलांना तीन तीन हजार रुपये मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेतले जमा झालेले आहेत त्यामुळे या तांडावस्तीवर महिलांमध्ये अगदी जो जोश आलेला आहे तीन हजार रुपये मुख्यमंत्र्यांच्या या योजनेतून मिळाल्यामुळे आपली राखी पौर्णिमा आणि दिवाळी सण खूप आनंदात जाणार आहे पोळा सण पण येतोच आहे गौरी गणपती पण येत आहेत या सगळ्या सणांच्या पार्श्वभूमीवर या महिलांमध्ये आनंद पाहायला भेटतोय आपण ह्या बंजारा वस्तीतल्या महिलांना विचारून पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया काय त्यांच्या आनंद त्यांच्या तो चेहऱ्यावरचा आनंद आपण आता समजून घेऊया Uh, मावशी uh, काय वाटतं तुम्हाला या योजनेतून तीन हजार त्याबद्दल या योजनेतून तीन हजार रुपये मिळाल्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत आनंदी आहोत म्हणजे आम्ही ऊस तोडीला जाणारे लोक आहोत पण कसं आहे शिंदे साहेब आणि शिंदे भाऊ ने आमचे भाऊ झाले ना रे भाऊ आहे ना आमचे आमचे भाऊने आम्हाला तीन तीन हजार रुपये दिले तर आमची राखी पौर्णिमा पण अशी चांगल्या प्रकारे साजरी होणार आहे आणि त्यांच्या नंतर ते दिवाळी पोळा हे सण पण चांगल्या आनंदीत आणि उत्साहित साजरा होणार आहे त्याबद्दल आम्ही शिंदे साहेबांचे खूप खूप आभारी आहोत धन्यवाद तीन हजार रुपयाची तुम्हाला म्हणजे काय महत्व वाटत आम्ही खूप आनंदित आहोत तीन हजार रुपये म्हणून आणि शिंदे भाऊ भाऊ आमचे आता आहेत म्हणून आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि आम्ही ऊसतोडीला जातो प्रत्येक मंजुरी असली तरच आम्ही काम करत होतो पण आता त्यांनी आम्हाला पैसे टाकले तीन हजार रुपये म्हणून आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत आणि खूप आनंदित आहोत आणि आम्हाला खूप गर्व आहे त्यांच्यावर राखी घेण्यासाठी तुमच्या खात्यावर पण तीन हजार रुपये जमा झालेले आहेत तुमच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाले काय वाटतं तुम्हाला तीन हजार रुपये नाही चांगला वाटायला आनंद वाटायला आमच्या भावानं मला तीन हजार रुपये पाठवले आम्ही चांगली साडी घेऊ भावाच्या ना एकदम खूप आनंद वाटायला काय करणार आम्ही आता तीन हजार रुपये भेटले त्याच्यामुळे आम्ही आता खूप आनंदित आहोत आणि आम्ही रक्षाबंधन दिवाळी सुद्धा मजेत होईल तीन हजार हे तीन हजार मोठे वाटायला आम्ही आणि आता आम्ही खूप भरपूर आनंदित आहोत तुम्ही मोल मजुरीसाठी बाहेर गावाला जातात पैशाची किंमत तुम्हाला जास्त कळते तीन हजार रुपयाचं तुम्हाला काय मोल वाटत तीन हजार रुपये आमच्या भाऊ साठी तीन हजार रुपये टाकलेले दिवाळी पोळा आम्ही खूप राखी पोर्ण खूप आनंद देतो तीन हजार रुपये तुमच्या पण खात्यात जमा झालेले आहेत काय वाटतं तुम्हाला मला वाटतंय की माझ्या मुलांना यांना सगळं खुशीच वातावरण आहे पैशामुळे मिळण्यामुळे खूपच आनंदी आहो आम्ही आणि दिवाळी आणि रक्षाबंधन खूपच साजरा छान प्रकारे करू आम्ही आणि आम आम्हाला पैशाचा खूप किंमत कळते कारण की आम्ही आमच्या जवळ मजुरी करणारे लोक आहे आम्ही आमच्या जवळच्या जास्त भरपूर पैसा नसते कारण हे पैशामुळे खूपच आनंदी यावं असंच द्यायला पाहिजे मावशी मावशी तुम्ही ग्रामीण भागातल्या तुम्ही, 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 तुम्ही वयवृद्ध तीन हजार रुपयाची किंमत तुम्हाला कशी कळते ह्या तीन हजार रुपयाचं कसं करणार साहेब आम्ही तीन हजार रुपये घेणारे आम्ही साडी घेणारे आमच्या भावाला राखी घेणारे हो राखी बांधणारे साहेब शिंदे साहेबाला आपण बघू शकतो नायगाव मधल्या ह्या बंजारा वस्तीतल्या महिला मोलमजुरीला जाणाऱ्या महिला तीन हजार रुपये यांच्या अकाउंट मध्ये कालपासून जमा झालेले आहेत काहींच्या खात्यामध्ये अजून आजही जमा होत आहेत त्यामुळे या महिलांमध्ये एक वेगळाच आनंद पाहायला भेटतोय त्यामुळे आपला लाडका भाऊ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना आम्ही राखी पाठवणार त्यांनी पाठवलेल्या पैशातून आम्ही साडी घेऊन आमची राखी पौर्णिमा आणि दिवाळी साजरी करणार असा ह्या महिलांच्या भावना व्यक्त होत आहेत अनंत साळी लोकमत डॉट कॉम जालना